जय शिवराय मित्रांनो, आपण आलो आहोत बोहोनोली अड्ड्यामध्ये. स्वागत आहे तुमचं अमोल पाटील या यूट्यूब ब्लॉग चॅनेलवरती. चला तर आपण आता जायचं आहे मैदानात आणि पाहायचं आहे तिथे कोणकोणते नंदी आलेले आहेत आणि आपण त्यांची थोडक्यात मुलाखत घ्यायची आहे. तर चला तर जाऊया आपण मैदानावरती.
अर्धलवाडी कल्याण, कृष्णाई माता अतिशय माते कुसगाव कल्याण, बालाजगडी ब्राह्मण इंद्रा जोशी मांडरगाव, नरेश अशोक कापरे, करण खांडे मुरबाड, कुमारी नेत्रा पांडुरंग कडगे मुरबाड वडवली आणि विवेक दिनेश पाटील पालापूर आणि संदीप अशोक वडवले नंदिनी मुरबाड. अभिमान युसुफ पिछले पोषणामध्ये बोलले जो पोषण उन्नती जय ठोंबरे खोली. अविनाश शेठ पवार आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपण व्यासपीठावरती यायचं. तर मैदानावर तेजंगा तसेच आमचे निलेश दादा पवार आपलं देखील हार्दिक स्वागत आहे. या पहिले आणि संतोष शेठ तोडकर विटावे ठाणे आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. भूषण छकडेचा बैलगाडा मालक आपल्या ग्रामस्थ मंडळ बोनिवली यांच्या वतीनं मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत. या संतोष शेठ तोडकर.
डोलाव नाही तो पाणी करताना पण धावते त्याच्या खिलाडे पाणी घे. बस लय भारी. आपले ब्लॉगर आले त्या दिवशी.
भाऊ बघितलं ना कसा व्हिडिओ काढली का तुम्ही?
हो झाले की नाही काय माहिती, तोपर्यंत मी इकडं आलो.
सांगा डिलीट करा ती माझी व्हिडिओ आहे.
काय नाही रागीट बैल व्हिडिओ झाला.
पाणी घेता मी यो धरला तो अंगावर भरत.
बैल माप तर माहिती कशाला पुरशी धावता नुसते.
अरे नाही हे तोंड ज्याच्या धावतोय बैल.
धरलाय त्यांनी बरं कसं मारेल बरं.
या नाही का बांबू ना
या बांबू पाहिजे. कर बिंदास पाणी कर असा तोंड साफ. तू काय घाबरतोय?
सर आता नाही करणार तू काय
नाही तर बैल धर.
नको राहू दे, तो धरून दे.
सगळं फेकून अंगावर पाणी मार थोडा, गोट्यांना पाणी मार.
बस चल बस.
बस झालं, बस झालं.
थांबे
बांबू नाही का?
तू जा टेम्पो आणता डायरेक्ट.
देवाशी इथे आहे तू.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय राणा,
कुठे तू नंतर कारू दामा
तू बघितलं ना
महाराष्ट्र केसरी राणा.
त्यांनी बैल धरलाय तरी लेप टाकली बघितली.
म्हणून बोलेन घेत नाही याला कोण.
बस ना, आता मनावा लागायला तिकडे.
ए गोट्यानं पाणी मार.
लाईव्ह वाल्याने मारला.
एक नंबर शूट केली बाबा तुम्ही.
फक्त परल्याची व्हिडिओ आले, पुढची काहीच नाही आली.
बघू दे.
एक नंबर शूट केली.
उठल्यावर पुढे धावताना पण आले.
त्याला करतो पाणी.
गाणी दिलं.
हे धर ह्यो.
पडलो मी. काही जोरात.